महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यातील बिबवेवाडी परिसरातील अतिशय वर्दळीच्या चौकात चौघांनी एका व्यक्तीवर गोळीबार केलाय. त्यामध्ये तो गंभीर जखमी झालाय. ही घटना बिबवेवाडी पोलीस चौकीपासून अवघ्या अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या वीरबाजी पासलकर कमानीखाली दिवसाढवळ्या दुपारी 1:45च्या सुमारास घडली आहे. त्यामुळे पुण्यातील गुंडांना पोलीस कायद्याचं अजिबात भय राहिलं नसल्याचं पुन्हा सिद्ध झालंय. पवन गवळी असं गोळीबारात जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. पवन याला उपचारासाठी ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान हल्लेखोर पळून गेले असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की पवन गवळी हे बँड पथक चालवतात. लग्नातील एका बँड पथकाची ऑर्डर घेऊन ते मोटरसायकलवरून घराकडे निघाले होते. संविधान चौकाकडून VIT कॉलेजकडे जात असताना संविधान चौकाजवळच एका गल्लीतून चार हल्लेखोर चालत आले. त्यापैकी दोघांच्या हातात पिस्तूल होती तर दोघांच्या हातात तलवारी असल्याचं काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. त्यांनी पवन याला तलवारीचा धाक दाखवून थांबवलं आणि काही बोलायच्या आतच दुसऱ्या दोघांनी पिस्तुलातील गोळ्या झाडल्या. त्यामधील एक गोळी पवन यांना लागली आणि ते खाली कोसळले. त्यानंतर चौघेही तिथून पळून गेले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.